नमस्कार मंडळी, karishmas mejwaniमध्ये आज आपण सत्यनारायणच्या पूजेसाठी लागणारा प्रसादाचा शिरा सव्वा वाटीच्या प्रमाणात बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कढईमध्ये मी सव्वा वाटीच्या प्रमाणात सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. त्याच वाटीने सव्वा वाटी रवा घ्यायचा आहे. आता तूप इथं वितळलेलं घ्यायचं आहे, घट्ट तूप आपल्याला घ्यायचं नाही. आता मंद आचेवरती रवा छान असा तीन ते चार मिनिटे आपल्याला खमंग होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मंद आचेवरतीच परतवून घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. रवा थोडासा आपण परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये केळी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी सव्वा केळ घेतलेला आहे, तुम्ही एक केळ घेऊ शकता. आता हे केळ देखील आपल्याला रव्यासोबत परतवून घ्यायचं आहे, म्हणजे केळ थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, खाताना छान लागतं. आता पुन्हा तीन ते चार मिनिटे मंद आचेवरती मी छान असं हे परतवून घेते. पूर्णपणे यामध्ये मॅश झाल्यानंतर गरम दूध आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी जवळजवळ तीन वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि इथे मी गाईचं दूध वापरलेलं आहे, कारण की आपण यामध्ये तुपाचं प्रमाण जास्त वापरतो, त्यामुळे दुधाचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं, म्हणजे कमी फॅटवालं दूध वापरायचं, किंवा तुम्ही इथं अर्ध दूध आणि अर्ध पाणी देखील वापरू शकता. मंद आचेवरती छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर सव्वा वाटी साखर टाकून घ्यायची आहे. तर साखर टाकून देखील पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला मंद गॅसवरती सगळे प्रोसेस करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी अकरा काजू, अकरा बदाम टाकून घेतलेले आहेत. थोडीशी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. मी इथं तळून घेतलेले नाहीत, तुम्ही तळून देखील घेऊ शकता काजू बदाम. आता झाकून मंद आचेवरती एक वाफ काढून घेऊयात. तर बघू शकता छान अशी वाफ निघालेली आहे, तूप पूर्णपणे सुटलेलं आहे आपल्या या शिऱ्याला. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम इथं बंद करून घेऊयात. तर इथं आपला हा प्रसादाचा शिरा बनून तयार झालेला आहे. यामध्ये आपण तीन ते चार तुळशीची पाने टाकून घेऊयात. तर छान मिक्स करून मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तुळशीची पाने देखील टाकून घेतलेली आहेत. आपला प्रसादाचा शिरा मऊसूत असा बनून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून पहा. recipe कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.